दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
नवी मुंबई आणि मुंबईला जोडणारा देशातील सर्वात मोठा सागरी पूल असलेला अटल सेतू अवघ्या अठरा महिन्यांनंतर खड्ड्यांच्या विळख्यात सापडला आहे. तब्बल अठरा हजार कोटी रुपये खर्चून बनवलेल्या बावीस किलोमीटर लांबीच्या या महत्त्वाकांक्षी प्रकल्पावर पावसाळ्याच्या सुरुवातीपासूनच खड्डे पडल्याने वाहन चालक आणि प्रवासी संतप्त झाले आहेत. सुमारे सोळा किलोमीटर समुद्रावर आणि पाच किलोमीटर जमिनीवर बांधलेल्या या सेतूवर खड्डे पडल्याने प्रवाशांमध्ये नाराजी पसरली आहे. या प्रकरणी ठेकेदाराला वीस लाखांचा दंड ठोठावण्यात आला असला तरीही कारवाई पुरेशी आहे का, असा सवाल उपस्थित होत आहे. कामगारांकडून मिळालेल्या माहितीनुसार पावसाळ्यात खड्डे भरण्यासाठी कोल्ड मिक्स तंत्रज्ञानाचा वापर केला जात आहे, तर उर्वरित काळात हॉट मिक्स तंत्रज्ञान वापरले जाणार आहे. मात्र अवघ्या कमी वेळेत खड्डे पडणे हे बांधकामातील त्रुटी आणि भ्रष्टाचाराचा संशय निर्माण करते. एवढ्या मोठ्या प्रकल्पावर इतक्या लवकर खड्डे पडणे ही शोकांतिका आहे. यामागे भ्रष्टाचार असल्याशिवाय हे शक्य नाही, अशी संतप्त प्रतिक्रिया नियमित प्रवास करणाऱ्या प्रवाशांनी व्यक्त केली आहे. अटल सेतू हा मुंबई आणि नवी मुंबई दरम्यानचा प्रवास सुलभ आणि जलद करण्यासाठी बांधला गेला, परंतु खड्ड्यांमुळे वाहन चालकांना त्रास सहन करावा लागत आहे. प्रवासी आता या प्रकरणाची सखोल चौकशी आणि जबाबदार व्यक्तींवर कठोर कारवाईची मागणी करत आहेत. lokshakti लाईव्हसाठी न्यूज ब्युरो, नवी मुंबई.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.